वारी ही आनंदाची वारी आहे, आनंदाची वारी आहे, पण पालखीवाल्यासनी सरकार वीस वीस हजार रुपये देत आहे आणि ह्या आम जनतेला पाय पाय चालते ती, त्यांना काय एक रुपया सुद्धा देऊ शकत नाही.
हां हां
काय हा प्रकार आहे?
द प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये दिलं जातं ना सरकारकडनं?
हां, सरकार योजनेतून प्रत्येक दिंडीला मानाची दिंड्या असू द्या, दिंड्या साम सामील केलेले त्या त्या लोकांनी देते ते, आणि ह्या बाकीच्या ह्या लोकांनी का बरं एक रुपया का बरं देऊ शकत नाही?
हां तुमचं म्हणणं आहे प्रत्येक वारकऱ्यांना मानधन दिलं पाहिजे?
मानधन दिलं पाहिजे. ते warkari नुसती मग घरनं हलते ती, त्याच्यावर काय त्यांच्या त्यांच्या पद्धतीनेच कामाला लागायचं का? कशा पद्धतीने त्यांनी विचार करायचा? नुसती दिंडीवाली एक रुपया खर्चत नाही, ती जिथं जाईल तिथं त्यांना जेवण आहे.
हां
आणि लोक येते ती त्या लोकांचं काय, जिथं म देते ती तिथंच तिथं थांबून लोक दोन दोन घास खाऊ शकते ती.
अच्छा, म्हणजे दिंडीमध्ये जी लोक असतात त्यांची प्रत्येकाची सोय जागोजागी होते.
हां, होते. आणि हां हां होय,
मग दिंडी जी असते, दिंडी ज्या दिंडीत ते असतात ती दिंडीकडनं काही खर्च होत नाही?
मग दिंडीकडे एक रुपया खर्च होत नाही.
महाराजाकडून काही नाही होत खर्च.
बरं, बो महाराजच विचारा
हा, नाही त्यांच्याकडून काही नाही खर्च करणार तुम्ही आम्हीच आहेत.
तुम्ही. आम्ही आता ही पुणेकर
वर्गणी घ्यायच्या, वर्गण्या
हा.
पुणे
दिंडीवाल्यांनी भिशीमध्ये वर्गणी घ्यायच्या बरं का, आणि आपल्या संसाराला वापरायचं. वारकऱ्याचे वारकर आता वारकऱ्याची दिंडी निघाली. आता दिंडी निघाल्यानंतर म्हणजे प्रत्येक गावाला मुक्काम असतो, प्रत्येक ठिकाणी मुक्काम असतो.
हां
मुक्काम जर राहिला तर मग पंगत तुमच्याकडून घ्यायची, नाश्त्याची पंगत तुमच्याकडून घ्यायची, जेवणाची पंगत तुमच्याकडून घ्यायची.
हं. अच्छा. हां
एवढंच नाही, चहा पाण्याचा खर्चसुद्धा तुमच्याकडून घ्यायचा. आणि दिंडीवाल्यांनी काय करायचं बरं का, आता तुम्ही आम्ही जर warkari म्हणून दिंडीमध्ये चालायला गेलो तर दिंडीमध्ये भिशी घ्यायची.
हां
बरं, ती भिशी घ्या का ना, ट्रॅक्टर आहे त्यांचं किंवा गाडी आहे का मेटेटो आहे का कुठलीही गाडी असो, त्या गाडीमध्ये बरं का गा गाडीमध्ये सामान ठेवण्यापुरतं किती लागतं?
हं. येते मी तुमच्याकडे. हं.
खूप झालं तर तीनशे दोनशे रुपये ठीक आहे पंधरा दिवसाचं बरं का.
हं.
पंधरा दिवस बी होत नाही.
हं.
दोन डबल मुक्काम, एक पण आळंदीचे आपला पुण्याचे दोन मुक्काम आहेत डबल, सासवडचे दोन मुक्काम आहे, आणि तिथून चौदा दिवस चालायचे.
हां. हं.
मग चौदा दिवसाचं रात्रीचं फक्त झोपण्याचं आणि त्याच्यानंतर बिड्यार ठेवण्याचं, म्हणजे वडकटी म्हणतो आपण, सामान ठेवण्याचं पिशवी, मग दोनशे तीनशे रुपये ठीक आहे.
ठीक. हं.
मात्र हजार पंधराशे दोन हजार ह्या दिंडीवाल्यांनी एक प्रकारचा धंदा करून टाकला.
येते.
असा तुमचा आरोप आहे?
आरोप नाही, आरोप नाही, आम्ही आरोप करत नाही.
आरोप नाही mauli, सत्य सत्यमेव जयते स्मरून माझी एक मला दोन शब्द बोलण्याची संधी द्यावा.
हे आम्ही जे आहेत ना ज्ञानोबारायच्या तुकोबारायच्या पालखी सोहळा जस जसं दिवस लोटले जातील तस तसा हा पालखी सोहळा वाढत जाईल बरं का.
हं. हं.
आणि पालखी सोहळा जोपर्यंत ज्ञानोबा तुकोबारायच्या पालखी सोहळा आहे तोपर्यंत जगामध्ये सूर्य आणि चंद्र आहे.
तुमचं म्हणणं आहे की दिंडीचे जे महाराज आहेत ते मानधन घेतात आणि वारकऱ्यांकडनं पण घेतात.
हा हा वारकऱ्यां
वारकऱ्याचं बी मानधन घेते ती आणि सरकारचं बी मानधन ती घेते ती. जनतेला काय देत नाही ती, जनतेला देणारी ही
जनतेला म्हणजे कोणाला? वारकऱ्यांना?
वारकऱ्यांना
वारकऱ्यांना ही देणारी जनता आहे.
पण वारकऱ्यांची सोय केली जाते ना दिंडीकडून.
काय दिंडी सोय करते ती?
होती हो, होती हो, सोय होती.
सोय सोय ही सगळी सोय स्वतः
आता आम्ही स्वतः दिंडीत येतोय. नाही, आम्ही स्वतः दिंडीत येतोय, आमची सोय होते. खंबेश्वर दिंडी जरी घेतले चौदा चौदा दोन ट्रक आहे, त्यांना भाडे बी देतो, आमची जेवणाची सोय बी होती. आलं लक्षात? आणि जे चौदा दिवस जातात, वीस दिवस जातात, तिथपर्यंत आमची सोय होती. आणि आम्ही चार गुंठे जागा घेतली पंढरपुरात. आम्ही अशा लोकांना वाटले नाहीत पैसे.
कोणी घेतली जागा?
आमच्या क दिंडीने, खंबेश्वर दिंडीने.
दिंडीने?
हो,
अच्छा, कशासाठी घेतली?
आपल्या वार वारकऱ्यांच्यासाठी, सोयीसाठी, मुक्कामासाठी.
सोय व्हावी म्हणून.
हो, आता उद्या पुढल्या वर्षी तिथं बांधकाम होऊन सगळ्यांची सोय होणार पावसा पाण्याची
बर, पण हे कोणी मिळून घेतली? दिंडीतल्या सगळ्या वारकऱ्यांनी?
वारकऱ्यांनी. हो, आमच्यात महाराज बिराज कोण नाही, आमचा अध्यक्ष आहे फक्त.
सगळ्यांचा याच्यामध्ये वाट.
हे चांगलं आहे.
हा, अध्यक्ष आहे.
फक्त त्यांचे त्यांच्या गावापुरते मर्यादित,
पहिल्या जागा घेताना
हा हा,
गावापुरती मर्यादित लोकांची दिंडीचे त्यांनी तिथं पंढरपूरला जागा घेतली असं त्यांचं म्हणणं आहे बरं का.
हा हा
तर त्या ठिकाणी दरवर्षी त्यांचेच पंढरपुरामध्ये त्यांचेच बरं का दिंडीतले लोक उतरतील, इतर कोणी उतरणार नाही बरं का, असं ते आहे.
दरवर्षी
मला काय म्हणायचं आहे, घ्या तुम्ही, प्रत्येकाला घ्यायचा अधिकार आहे, पण पचन रुचन वागेल असं घ्या. हजार, दीड हजार, दोन हजार फक्त गाडीमध्ये सामान ठेवण्याचं आणि गाडी राहण्याचं रात्रभर एवढा पैसा कुठून आणायचा? हा, पंगत तुमच्याकडून घ्यायची. त्या
किती द्यावे लागतात वारकऱ्यांना?
वार एक एक वारकऱ्याला एक बिशी म्हणतात त्याला, बिशी. एक वारकऱ्याकडून हजार, पंधराशे, दोन हजार, सातशे असं ते तिकीट घेतात. एवढं तिकीट लागत नाही ना.
आम्हाला कुठे दिलं?
पाण्याचे टँकर फुकट बरं का, तुमच्या आमच्याकडून गाडी फुकट सामान ठेवण्यासाठी, तुमच्या आमच्याकडून धान्य वारकऱ्यांना जीव घालण्यासाठी फुकट बरं का. मग हे पैसे कशासाठी? निव्वळ त्यांनी एक धंदा करून टाकलेला आहे.
मग तुमची काय अपेक्षा आहे? स- श- सरकारकडनं वीस हजार जे दर दिंडीला दिले जातात प्रत्येक, त्याच्यातनं काय व्हावं?
आमच्या हा जे आता मुख्य मुख्यमंत्री साहेबांनी जे हे बरं का एकशे दहा दिंड्यांना, एक पासून तर एकशे दहा दिंड्यांना त्यांनी वीस हजार रुपये देण्याचं मानधन कबूल केले बरं का. त्यांच्याकडून मी घ्यायचं मुख्य सरकारकडून आणि प्लस वारकऱ्यांकडून बी घ्यायचं, हे कसं योग्य आहे?
योग्य वाटत नाही ना.
काही तरुण warkari आपल्याला भेटलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. काय कधीपासून वारी करताय?
अ, तसं तर माझं हे पहिलंच वर्ष आहे. खरं तर मी बी टेक इंजिनियर आहे, पण कुठेतरी इंजिनिअरिंग करत असताना असं वाटलं की आपण जे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतोय तर ते त्यातले जे काही लॉज आहेत हे सगळे आपल्या अ, ज्ञानेश्वरीमध्ये किंवा भगवद्गीतेमध्ये, तर तेव्हापासून ती उत्सुकता निर्माण झाली.
हां. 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 हं. हं.
त्यामुळं आज प ह्या पहिलंच वर्ष आहे माझं वारी करण्याचं.
अच्छा.
हां, आणि
ज्ञानेश्वरीबद्दल काय सांगाल?
ज्ञानेश्वरी म्हणजे खरं तर अ, भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी हे काही वेगळं नाही आहे.
हं.
ज्ञानेश्वरीमध्ये न- ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतःचे अनुभव सांगितलेले आहे.
हं.
पण हे आपल्या लाईफचं मॅन्युअल आहे.
हां.
आपण एखादी गोष्ट घेतो, अ, समजा एखादी वस्तू आपण घेतली तर त्याबरोबर एक मॅन्युअल भेटतं.
हां.
तर वस्तू चांगली असतानाच ते मॅन्युअल वाचलं पाहिजे.
हं.
तसंच आहे ज्ञानेश्वरी हे आपल्या लाईफचं मॅन्युअल आहे. त्यामुळं जोपर्यंत आपलं हे मानवी शरीर चांगलं आहे त्याच्या आधीच ते मॅन्युअल वाचलं गेलं पाहिजे. एकदा काय म्हणतात खराब झाल्यानंतर किंवा अ, वार्धक्य लागल्यानंतर ते वाचून काही उपयोग नाही.
हां. हां, बरोबर आहे.
हो, त्या
म्हणजे तरुण वयात ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे.
हो वाच.
खूप महत्त्वाचा मेसेज आहे हा.
हम्म.
यंगस्टर्सला काय सांगशील?
यंगस्टरला हेच सांगेन की वारीचं जे काय म्हणतात, ही वारी जी आहे तर ती खरं तर आपल्या महाराष्ट्राचा वारसा आहे.
हं.
म्हणजे आपण असं म्हणतो की महाराष्ट्रात वारीचा जन्म झाला, पण माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की वारीतून महाराष्ट्राचा जन्म झाला.
अरे वा!
हम्म.
असं म्हणतात आतापर्यंतच्या पिढीने ही वारी केली आपल्या वाडवडिलांनी, आजोबांनी, पण इथून पुढच्या पिढीने हे वारी टिकून ठेवावी याबद्दल काय सांगाल?
हम्म. नाही, वारी ही टिकणारच, कारण ती आत्तापर्यंत टिकत आलेली आहे, तर ती इथून पुढेही टिकणार आहे.
हं.
आणि वारी ही आपली परंपरा आहे. जसं की आता माझे माझी आजी वारीत जाय जात होती, त्यानंतर मा एक मध्ये पिढी ती फक्त पंढरपूरचं दर्शन घेत होती, त्यानंतर मला वारीचा हे लागला, त्यामुळे मीही वारीत आलो.
हं. बर.
तसं प्रत्येक घरात वारीची परंपरा ही राहतेच.
अरे वा, चांगलं आहे.